आज या ठिकाणी आपण पेशव्यांचा इतिहास आपण बघणार आहोत. हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून याच्यावर फार काही कधी प्रश्न विचारलेले नाहीयेत, परंतु क्वचित एका दिवस प्रश्न विचारला जाऊ शकतो. परंतु आपल्याला मराठी सत्तेसोबत पेशव्यांचा इतिहासही माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी संपूर्ण पेशव्यांचा इतिहास त्या ठिकाणी बघणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी श्रीवर्धन भट त्यांनाच म्हटलायचं देशमुख, म्हणजे जे पेशवे होते ते मूळ काय सरनेम होतं त्यांचं भट, आणि देशमुखी ही त्यांना पदवी दिलेली होती. देशमुख कोणाला म्हटलायचं पूर्वीच्या काळात? ज्यांना काही गावांचा दोन किंवा तीन गावांचा व्यवहार त्यांना सांभाळण्यासाठी दिलायचा त्यांना देशमुख किंवा पाटील असं म्हटलं जायचं. आणि पुढे याच पदवीचं रूपांतर जातीमध्ये झालं. तर श्रीवर्धन भट देशमुख घराण्यातील पेशव्यांच्या कारकिर्दीचा जो काळ होता तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. सगळ्यात पहिले पेशवे जे होते ते होते बाळाजी विश्वनाथ पेशवे. हे सतराशे चौदा ते सतराशे वीस एवढा सहा ते सात वर्षाचा कालावधी त्यांनी पेशवेपद त्या ठिकाणी सांभाळलं. आता पेशवेपद काय असायचं तर तो छत्रपतींचा पंतप्रधान असायचा. म्हणजे आपली जी मूळ गादी होती ती कुठे होती? सातारा. साताऱ्याला होते शाहू महाराज छत्रपती, आणि छत्रपतींचा जो पंतप्रधान असायचा तर तो पंतप्रधान म्हणजे काय म्हटलं गेलं त्याला पेशवा. शिवाजी महाराजांनी जे अष्टप्रधान मंडळ सुरू केलं होतं त्या अष्टप्रधान मंडळामध्ये जो सगळ्यात प्रमुख असायचा त्याला पंतप्रधान म्हटलं जायचं. परंतु त्या काळामध्ये पंतप्रधान हा शब्द तेवढा प्रचलित झाला नाही. नंतर त्याच पदाचं रूपांतर पेशव्यामध्ये झालं आणि आज मात्र पंतप्रधान हा शब्द प्रचलित आहे. राष्ट्रपती हा राजा असतो देशाचा आणि त्याचा सेनापती कोण असतो? पंतप्रधान. येतं लक्षात? मग पहिले आपले पेशवे होते बाळाजी विश्वनाथ पेशवे. त्याच्यानंतर मग त्यांचा मुलगा होता पहिला बाजीराव. त्याचा कार्यकाळ होता सतराशे वीस ते सतराशे चाळीस. हा सगळ्यात महत्वाचा व्यक्ती आहे या पेशवाईमध्ये. सतराशे वीस ते सतराशे चाळीस हा वीस वर्षाचा कार्यकाळ झाला. म्हणजे पहिल्या बाजीरावाने वीस वर्ष पेशवेपद सांभाळलं आणि ज्या वर्षी त्याच्या हातामध्ये पेशवेपद आलं तर त्या वर्षी त्याचं वय होतं वीस, आणि तिथून पुढे किती वर्ष? वीस वर्ष. म्हणजे बाजीरावचं पूर्ण आयुष्य फक्त किती वर्षाचं होतं? चाळीस वर्षाचं. त्या चाळीस वर्षामध्ये बी त्याच्या हातामध्ये पेशवाई कधी आली? विसाव्या वर्षी. तिथून किती वर्ष हातामध्ये पेशवाई राहिली? वीस वर्ष. आणि या वीस वर्षामध्ये त्याने सत्तेचाळीस मोठ्या मोठ्या लढाया जिंकल्या आणि एकही लढाई हारला नाही. आता याला महत्व का प्राप्त होतं? कारण की बाजीराव पेशवेच्या काळामध्ये आपली सत्ता दिल्ली, पंजाब, अफगाणिस्तान पर्यंत होती. म्हणजे संपूर्ण भारतावर साम्राज्य करणारा जो मराठी सत्तेचा जो कोणी असेल व्यक्ती संपूर्ण भारतावर, तर तो म्हणजे कोण होता? पहिला बाजीराव पेशवा. संपूर्ण भारतावर त्याने सत्ता केली होती. पण जसं आता कोणी दिल्लीवर यायचं, आक्रमण करायचं आणि तिथं स्थायिक होऊन जायचं, म्हणजे दिल्ली तो स्वतः चालवायचा, तसं बाजीरावांनी केलं नाही.
दिल्लीवर आक्रमण केलं, दिल्लीला काबीज केलं, परंतु तिथं दिल्लीवर बसवलं मुघल बादशालाच आणि फक्त तिथून काय घेतलं, एक चौथाई घेतली. एक चौथाई म्हणजे दिल्लीचा इन्कम, दिल्ली राज्याचा तेवढा प्रदेशाचा जेवढा इन्कम असेल त्याचा चौथा भाग फक्त तुम्ही आम्हाला द्या. याच्याने काय झालं की मराठी सत्तेला धोका पण नाही आणि मुघलांचं जे संपूर्ण कारभार होता तो कोणाच्या हाताखाली चालत होता, पेशव्यांच्या हाताखाली चालत होता. दुसरी गोष्ट अशी होती की बाजीरावच्या अगोदर जेवढ्याही छत्रपतींनी लढाया लढल्या त्या सह्याद्रीमध्ये लढल्या, म्हणजे डोंगराळ भागामध्ये, कारण की यांना माहित होतं की हे मुघल असो, निजाम असो, आदिलशाह असो, कुतुबशाह असो, कोणी असो, हे सगळे लोक आहे ना डोंगरामध्ये लढू नाही शकत, म्हणून तिथं आपलं वर्चस्व होतं. परंतु बाजीराव पेशव्यांनी असं दाखवून दिलं की आपण मैदानात जाऊन सुद्धा लढू शकतो आणि विजय प्राप्त करू शकतो. आणि बऱ्याच साऱ्या लढाया त्याने एवढ्या चतुर्बुद्धीने लढल्या की समोरच्या शत्रूला कळलं पण नाही की कधी आपण युद्ध हारून गेलो. ज्यावेळेस शत्रूला असं वाटायचं की बाजीराव माझ्यापर्यंत पोहोचायला दोन दिवस लागतील, तेच बाजीराव अंतर बारा ते तेरा तासात क्रॉस करून घ्यायचा. शत्रूला कळत सुद्धा नव्हतं की हा इतक्या लवकर कस का पोहोचून गेला. म्हणजे एवढं मोठं साम्राज्य बाजीराव पेशव्याने उभं केलं आणि त्याच्या कालावधीमध्ये आपल्या मराठ्यांचा जो झेंडा होता तो दिल्लीपासून तर अफगाणिस्तानपर्यंत पसरलेला होता. मग त्याच्यानंतर आला बाळाजी बाजीराव पेशवे उर्फ नानासाहेब पेशवे. मग त्याच्यानंतर आला माधवराव बल्लाळ पेशवे उर्फ थोरले माधवराव पेशवे. मग आला नारायण पेशवे. त्याच्यानंतर आला रघुनाथराव पेशवे. हा अल्प कालावधीसाठी होता. याच्यावर थोडं लक्ष द्या, यांनी स्वतःच्याच पुतण्याची हत्या केली होती. मग आला सवाई माधवराव पेशवे. मग त्याच्यानंतर आले दुसरे बाजीराव पेशवे. हा होता तो पळपुटा बाजीराव, जो अठराशे अठरा मध्ये मराठी सत्तेचा अंत झाला ना, तो याच्याच काळात झाला. म्हणजे पुरेपूर पहिल्या बाजीरावाच्या नावाला पुरेपूर धूळमध्ये मिळवण्याचं काम त्याने त्या ठिकाणी केलं होतं. आणि हा जो दुसरा बाजीराव होता, हा जो राघोबा दादा होता रघुनाथ बाजीराव पेशवे, त्याचाच हा मुलगा होता. म्हणजे ही जी पिढी आहे ना, ही मूळ पिढी बाळाजी बाजीराव ही मूळ पिढी वेगळी आणि हा वेगळा, आणि त्याचा हा दुसरा मुलगा दुसरा बाजीराव पेशवे. यांनी जे एका तीन पुत्रांना दत्तक घेतलं त्या तीन पुत्रांपैकी एक होता नानासाहेब पेशवे. तर हे कधी गादीवर बसू शकले नाही. तर यांचाच इतिहास आपल्या या ठिकाणी बघायचा आहे. या ठिकाणी फक्त आपण ज्यांनी पेशवेपद बघितलं, आता यांची वंशावळ तर मोठी होती, पण आपण फक्त प्रमुख नावांचा या ठिकाणी उल्लेख करणार आहोत. तर सगळ्यात पहिले जे पेशवे होते ते कोण होते? बाळाजी विश्वनाथ हे पहिले पेशवे. त्यांना दोन मुलं, एक बाजीराव आणि दुसरा चिमाजी आप्पा. जेवढा बाजीराव शूर होता तेवढे शूरवीर चिमाजी आप्पा देखील होते. ज्यावेळेस बाजीरावने संपूर्ण हिंदुस्थानवर आपली सत्ता गाजवली, वयाच्या अकराव्या वर्षी ज्यावेळेस दिल्लीमध्ये फर्स्ट टाइम बाजीराव गेले होते त्याच वेळेस त्यांनी हुडकून घेतलं होतं, त्याच वेळेस ठरवलं होतं की दिल्ली आता कमकुवत झालेली आहे आणि आपल्या ताब्यामध्ये दिल्ली येऊ शकते. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी हा विचार केला. विसाव्या वर्षी पेशवाई पद हातात आलं आणि तिथून दोन ते चार वर्षामध्येच त्यांनी दिल्लीवर कब्जा केला. आणि त्यांना माहित होतं दिल्ली सल्तनतचे जे मूळ आहेत ते कमकुवत झालेले आहेत, मुळांवर वार केला म्हणजे झाड कोसळ कोसळणार म्हणजे कोसळणार. त्यावेळेस त्या काळामध्ये ज्यावेळेस बाजीराव इकडे संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य करत होते त्यावेळेस पोर्तुगीजांचा जो नायनाट केला किंवा पोर्तुगीजांचा जो बंदोबस्त केला त्या गुजरात मध्ये किंवा समुद्र किनाऱ्यावर जे राज्य केलं ते कोणी केलं? चिमाजी आप्पा. दोघे बंधूंमध्ये फार विश्वास होता आणि चिमाजी आप्पांचा जो मुलगा होता तो होता सदाशिव भाऊराव. तिथून ती पिढी पुढे गेली नाही, कारण की सदाशिव भाऊराव भाऊंचा मृत्यू कुठे आला? पानिपतच्या युद्धामध्ये. मग ती पिढी पुढे संपली. मग इकडे बाजीरावांना दोन मुलं झाले, एक होते नानासाहेब, दुसरे होते राघोबा दादा. हेच ते राघोबा दादा होते की ज्यांनी आपल्याच पुतण्याची हत्या केली होती. मग नानासाहेब पेशवे थोरले बंधू होते म्हणून पेशवे पद कोणाला मिळालं? त्यांना. आता पेशवे पद मिळण्याची इच्छा होती राघोबा दादांची की मला पण थोडं पेशवाईचा उपभोग भेटला पाहिजे, परंतु नंतर काय आलं, त्यांना तीन पुत्र आले, विश्वासराव, माधवराव आणि नारायणराव. आता पानिपतच्या युद्धामध्ये सदाशिव भाऊंसोबत कोण गेला होता? विश्वासराव. आणि या दोघांचा मृत्यू झाला, सदाशिव भाऊ आणि विश्वासराव. म्हणून पेशवे पद आलं माधवरावच्या हातामध्ये, म्हणजे परत राघोबा दादाला पेशवा पद भेटलं नाही. माधवरावांचा वयाच्या अठ्ठावीस वर्ष मृत्यू झाल्यानंतर पेशवे पद आता वाटलं की राघोबा दादांना भेटेल, परंतु परत त्यांना भेटलं नाही. खूप लहान वयातच नारायणराव पेशवे झाले. मग नारायणरावांचा खून कोणी केला? राघोबा दादांनी. म्हणून अल्प काळासाठी, थोड्याच कालावधीसाठी ते पेशवे पदावर बसले. परंतु पेशवे पदावर बसण्यासाठी साताऱ्याच्या गादीची परमिशन लागते. म्हणजे ज्यावेळेस छत्रपती सांगतील त्याच वेळेस पेशवेपद मिळेल ना. परंतु राघोबा दादांना नारायणरावच्या खुनामध्ये दोषी मिळव दोषी ठरवण्यात आलं आणि यांना गुपगुमानं आपलं पेशवेपद त्या ठिकाणी सोडावं लागलं. <clears throat> मग नारायणरावांच्या मृत्यूनंतर पेशवेपद कोणाला भेटलं? सवाई माधवराव यांना भेटलं. सवाई माधवरावांना मूलबाळ नव्हतं. मग नाना फडणवीस यांनी सांगितलं की तुम्ही एक दत्त दत्तक पुत्र घ्या आणि त्याला पेशवे पदावर बसवा. त्याला पेशवे पदावर बसवलं पण, कारण की सवाई माधवरावचं जे नेतृत्व जे करत होता, सवाई माधवराव पण वयाने कमी होते, मग नाना फडणवीस जे होते ते सगळं कारभार बघत होते. पण आता नाना फडणवीसांना असं वाटलं की आपल्या हातातून कारभार जाईल बाजीरावच्या हातात जर पेशवे पद गेलं तर. तर नाना फडणवीसांना यांना दत्तक पुत्र घ्यायला सांगितलं. आपण शेवटी कसं आहे, साताऱ्याच्या गादीची मान्यता लागते. परत त्यांनी बाजीरावाने कोणासोबत करार केला? ब्रिटिशांसोबत. मग ते ब्रिटिशांनी काय केलं, बाजीरावाला दुसऱ्या बाजीरावाला पेशवेपद मिळवण्यासाठी छत्रपतींना मजबूर केलं आणि पेशवेपद कोणाच्या हातात आलं? बाजीरावाच्या हातामध्ये. पण यांना मुलं नाही झाले आणि तीन दत्तक पुत्र घेतले आणि त्याच्यातला जो मोठा दत्तक पुत्र होता तो होता नानासाहेब पेशवे. तर यांना पेशवेपद तर सोडावंच लागलं. मराठी सत्तेचा पेशवेपदाचा अंत तर इथं झालाच झाला अठराशे अठरा मध्ये. परंतु त्यांचे जे दत्तक पुत्र होते नानासाहेब पेशवे, त्यांना पेशवेपद भेटलंच नाही, शेवटपर्यंत नाही भेटलं. तर यांचाच इतिहास आपण या ठिकाणी बघणार आहोत.
पेशवे, पहिले पेशवे जे होते बाळाजी विश्वनाथ भट, सतराशे चौदा ते सतराशे वीस. हे एकमेव पेशवे असे होते की ते युद्धात पारंगत नव्हते, म्हणजे ते चाणक्य होते. जसं चाणक्याने अनेक युद्ध जिंकले राजाच्या साहाय्याने, पण सगळी बुद्धी कशी होती चाणक्याची, म्हणजे शार्प बुद्धी होती, तसं ते दुसरे चाणक्य होते असं धरून घ्या. <clears throat> त्यांनी त्यांच्या चाणक्य नीतीने शाहू महाराजांना छत्रपती गादी पण मिळवून दिली, सगळ्या सरदारांना शाहू महाराजांच्या वतीने पण वळवलं आणि साताऱ्यामध्ये त्यांचा राज्याभिषेक पण करून दिला. म्हणून छत्रपती शाहू महाराजांना यांच्यावर खूप जास्त विश्वास होता आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुढे पेशवाई पद देण्यात आलं. मग त्यांना दोन मुलं होते, एक बाजीराव आणि दुसरे चिमाजी आप्पा. यांचा मृत्यू झाल्यानंतर बाजीराव या म्हणजे बाजीरावांकडे पेशवाई पद त्या ठिकाणी आलं. मग बाजीराव पहिले होते सतराशे वीस ते सतराशे चाळीस, त्यांचं नाव होतं बाजीराव बाळाजी भट. बाजीरावने त्यांच्या आयुष्यात सत्तेचाळीस मोठ्या लढाया लढल्या आणि सगळ्या जिंकल्या. त्यांनी पुणे येथे शनिवारवाडा बांधला. बुंदेलखंड मोहीम त्यांच्यासाठी महत्वाची होती. दिल्लीचा वजीर जो होता मोहम्मद खान बंगेश याला हरवून त्यांनी छत्रसाल यांची काय केली, मदत केली. छत्रसाल एक राजपूत राजा होता आणि त्यावेळेस राजपूतांमध्ये आणि मराठ्यांमध्ये थोडे संबंध बिघडलेले होते आणि अं, बाजीरावने छत्रसालची मदत करून ते जे संबंध बिघडले होते राजपूतांसोबत ते संबंध पुन्हा पूर्वस्थितीत, कारण की जे मराठे होते ते हिंदू धर्माचं पालन करणारे होते आणि राजपूत पण हिंदू धर्माचं पालन करणार होते. म्हणून एक एक असा एक असं नातं होतं की हिंदू हिंदू राजांमध्ये एक प्रेमाचं नातं असायचं की जर मराठ्यांवर जर संकट आलं तर राजपूत मदत करायचे, राजपूतांवर संकट आलं तर मराठे मदत करायचे. परंतु मध्यस्थी काही काळामध्ये मराठे आणि राजपूतांमध्ये संबंध बिघडले होते, ते परत पूर्वस्थितीत आणण्याचं काम कोणी केलं, बाजीरावने केलं. बाजीरावला टोटल चार पुत्र होते. त्यांची पहिली पत्नी होती काशीबाई, त्यांच्यापासून त्यांना तीन पुत्र प्राप्त आले, रामचंद्र उर्फ रघुनाथराव पेशवा, दुसरे होते जनार्दन आणि तिसरे होते बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे. आणि त्यांची जी दुसरी पत्नी होती मस्तानी, जी की छत्रसाल राजाची मुलगी होती, तर त्यांच्यापासून त्यांना एक पुत्र प्राप्त झाला, त्याचं नाव त्यांनी ठेवलं कृष्णराव आणि त्याचं नाव होतं समशेर बहादूर. हा समशेर बहादूर देखील पानिपतच्या युद्धामध्ये लढला आणि तिथं त्याचा मृत्यू झाला. बाजीराव बा, बाळाजी बाजीराव पेशवे उर्फ नानासाहेब पेशवे, म्हणजे बाजीराव नंतर पुढचं पेशवे पद कोणाकडे आलं, नानासाहेब पेशव्यांकडे आलं. सतराशे एकसष्ट ची जी पानिपतची लढाई होती ती यांच्याच काळात झाली.
यांचा मुलगा विश्वासराव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला आणि त्याच्या मृत्यूच्या धक्क्यामुळे त्यांना आजार पण आला आणि पुढे जाऊन त्यांचा मृत्यू झाला. नानासाहेबांचा थोरला मुलगा विश्वासराव याचा पानिपतच्या युद्धात मृत्यू झाला आणि त्यांना तीन मुलं होते. विश्वासराव जे की पानिपतच्या युद्धामध्ये वारले. त्याच्यानंतर गादीवर कोण आले? माधवराव. माधवराव थोड्या दिवसांनी वारल्यानंतर मग गादीवर कोण आले? नारायणराव. आणि त्यांची देखील हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. मग माधवराव बल्लाळ पेशवे, थोरले माधवराव पेशवे गादीवर आले. विश्वासरावचा पानिपतच्या युद्धात मृत्यू झाल्यानंतर माधवराव अवघ्या सोळाव्या वर्षी पेशवा बनले. त्यांच्या वतीने त्यांचे काका रघुनाथराव कारभार पाहू लागले. कालांतराने माधवराव आणि रघुनाथराव यांच्यामध्ये देखील तिढा निर्माण झाला, वाद निर्माण झाले, दोघी सेपरेट झाले. पानिपतच्या युद्धात मराठ्यांनी गमावलेले वर्चस्व पुन्हा माधवरावने निरंतर ठेवले. म्हणजे जे पहिल्या बाजीरावने पार दिल्ली अफगाणिस्तान पर्यंत मराठ्यांचं वर्चस्व केलं होतं, ते पानिपतच्या युद्धामध्ये सगळं वर्चस्व धुळीस मिळवलं. ते परत तेवढी सत्ता प्राप्त करणे, परत तेवढं वर्चस्व प्राप्त करण्याचं काम कोणी केले? माधवरावांनी केलं. मग आले नारायणराव पेशवे. डिसेंबर सतराशे बहात्तर मध्ये माधवरावांचे धाकटे बंधू नारायणराव हे पेशवे झाले. मात्र राघोबा दादांच्या गारद्यांनी त्यांचा खून केला आणि सतराशे त्र्याहत्तर मध्ये राघोबा दादा स्वतःच पेशवे त्या ठिकाणी झाले. नारायणरावांच्या मृत्यूची चौकशी करून न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुने यांनी नारायणरावांच्या खुनाचा टपका राघोबा दादांवर ठेवला. राघोबांनी निमूटपणे पेशवा पदाचा राजीनामा देऊन नारायणरावांचा पुत्र माधवराव दुसरा म्हणजे सवाई माधवराव यांना गादीवर त्या ठिकाणी बसवले. मग रघुनाथराव अल्पकाळासाठी पेशवेपद होते. त्याच्यानंतर त्यांनी पेशवेपद सोडल्यानंतर कोण आलं पेशवेपदावर? सवाई माधवराव पेशवे. पदरूढ होते वेळेस माधवराव नारायणराव माधवराव हे अल्पवयीन असल्यामुळे, इथं नारायण शब्द खोडून टाका, माधवराव हे अल्पवयीन असल्यामुळे आरंभी नाना फडणवीस कारभारी म्हणून त्या ठिकाणी कामकाज पाहत होते. मग दुसरे बाजीराव पेशवे यांना पळपुटा बाजीराव असे म्हटले जाते. शिंदे आणि होळकरांच्या भीतीमुळे डिसेंबर अठराशे दोन ला बाजीरावने इंग्रजांशी वसईचा तह केला. मी जसं म्हटलं की आता हे जे दुसरे बाजीराव जे होते त्यांना युद्धाचं जास्त ज्ञान नव्हतं, कारण की राघोबा दादांना ज्यावेळेस गुन्ह्यामध्ये सांगितलं की बा तुम्ही यांचा खून केला आणि तुम्हाला पेशवेपद सोडावं लागेल, तर नंतर त्यांना आयुष्यभर नजर कैदेत ठेवण्यात आलं. कोणाला? राघोबा दादांना. आणि त्यांचाच पुत्र कोण होता? बाजीराव दुसरा. मग आता हे पण नजर कैदेत होतं, म्हणजे यांचं आयुष्यभर शिक्षण जे झालं ते नजर कैदेत झालं. म्हणून यांचं म्हणजे पुस्तकी शिक्षण तर झालं, परंतु युद्ध कलेचं शिक्षण यांचं झालं नाही.
मग यांनीच तैनाती फौजेचा स्वीकार केला होता आणि अठराशे अठराला मराठी सत्तेचा यांचा काय झाला, शेवट झाला. मग दुसरे नानासाहेब पेशवे, त्यांचं नाव होतं धोंडोपंत बाजीराव पेशवे. कधी कधी प्रश्न विचारला जातो की जे अठराशे सत्तावन्नच्या युद्धामध्ये जे नानासाहेब पेशवे होते त्यांचं मूळ नाव काय होतं? काय होतं मूळ नाव? धोंडोपंत बाजीराव पेशवे. गादीवर बसू शकले नाही नानासाहेब पेशवे, गादीवर बसू शकले नाही. दुसऱ्या बाजीरावाची सत्ता इंग्रजांनी बळकावल्यानंतर त्यांनी बिठूर येथे जाऊन राज्य सुरू केले. बिठूर एमपी मध्ये एक ठिकाण आहे. बाजीरावला पुढे तिघे मुली झाल्या म्हणून त्याने तीन दत्तक पुत्र घेतले. पहिले होते नानासाहेब पेशवे, दुसरे होते दादासाहेब आणि तिसरे होते बाळासाहेब. ते नानासाहेब पेशवेच पुढे बिठूर मध्ये राहिले आणि त्यांनी शेवटपर्यंत पेशवे पद मिळवण्यासाठी इंग्रजांसोबत भांडले, परंतु त्यांना मिळू शकलं नाही. हेच नानासाहेब पेशवे अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये सामील झालेले होते. काय होतं की नानासाहेब पेशवेंना भलेही पेशवे पद मिळालं नाही, परंतु नानासाहेब पेशव्यांना दरवर्षी आठ लाख रुपये दिले जायचे, त्याला म्हटलायचं पेन्शन. विचार करा, अठराशे सत्तावन्न मध्ये आठ लाख रुपये दिले जायचे, म्हणजे आज त्याची दरवर्षाची किंमत ऐंशी कोटीपेक्षा जास्त आहे, कदाचित हजार कोटी म्हटलं तरी चालेल. तर तेवढे आठ लाख रुपये दरवर्षी जी पेन्शन मिळत होती ती पुरेशी होती त्यांना त्यांचं संपूर्ण राज्य चालवण्यासाठी. परंतु पुढे जाऊन डलहौजीने ती पेन्शन काय केली, बंद केली. आता डलहौजीने पेन्शन बंद केल्यामुळे मग त्यांना आता पर्यायच उरला होता. मग त्यांनी वकील पण पाठवला ब्रिटनला, पण ते वकिलाने पण तिथं फार केस लढली, पण त्याचा काही फायदा झाला नाही. आणि म्हणून फायनली त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये त्यांनी त्या ठिकाणी भाग घेतला. आणि अशा पद्धतीने अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर फायनली पेशवाई अशी संपून गेली ती दुसऱ्या बाजीरावानंतर. आणि नानासाहेब पेशव्यांचा पण त्या ठिकाणी नंतर ते पुढे नेपाळला पलायन केलं त्यांनी अठराशे सत्तावन्न मध्ये. जसे त्यांचा जो सेनापती होता, कोण होता त्यांचा सेनापती, कोण होता, तात्या टोपे. तर तात्या टोपे इकडे पकडले गेले, त्यांना फाशी झाली. तर बेगम हजरत महल ज्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये अवधतर्फे भाग घेतला होता आणि नानासाहेब पेशवे यांनी पुढे जसे अठराशे सत्तावन्नचा उठाव इंग्रजांनी मोडून काढला, तर त्याच्यानंतर ते तिकडे नेपाळला चालले गेले आणि नेपाळला गेल्यानंतर त्यांचा शेवट तिकडच झाला. मग परत ते भारतामध्ये आले नाही. येतो लक्षामध्ये? Thank you so much. अशा पद्धतीने मराठी सत्तेचा आणि पेशवाई सत्तेचा त्या ठिकाणी अंत झाला. हे सगळं लिहून.